अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेल्या इचलकरंजीतील जर्मनी टोळीतील सदस्यांनी सोशल मीडियावर स्टेटस ठेवून चक्क पोलिसांनाच आव्हान दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. हे कमी की काय म्हणून या टोळीच्या मोकातील सहा सदस्यांनी चक्क रस्त्यावर केक कापून वाढदिवस साजरा केला. त्यानंतर पोलीस ॲक्शन मोडवर आलेत. पोलिसांनी जर्मन टोळीतील सदस्यांची धिंड काढून त्यांना खाकीचा प्रसाद दिला. त्यानंतर जर्मनी टोळीच्या सदस्यांना उपरती झाली. चुकीची कबुली देणारा आणि पुन्हा असं कृत्य करू नका असा संदेश देणारा जर्मनी टोळीच्या सदस्यांचा व्हिडिओ पोलिसांनी व्हायरल केलाय.
गुन्हेगारी कृत्य करून सर्वसामान्य नागरिकांना धमकावणं, लुटमार प्रकरणी जर्मनी टोळीच्या सदस्यांवर अनेक गुन्हे दाखल आहेत. या टोळीतील काही सदस्यांना मोका लागलाय, तरी देखील त्यांच्यातील मस्ती जिरत नाही. गुरुवारी या टोळीतील सदस्यांनी मोबाईलवर स्टेटस ठेवून चक्क पोलिसांना चॅलेंज दिलं. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस ॲक्शन मोडवर आले. गुरुवारी सायंकाळी इचलकरंजीतील सांगली नाका चौकात या टोळीतील सदस्य जोरजोरात दंगा करत रस्त्यावर वाढदिवस साजरा करत होते. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन या गँगमधील शाहरुख जमादार, वैभव कोरवी, अविनाश जाधव उर्फ जर्मनी, सूरज वाडकर, गौरव मरडे, ओंकार धातुंडे यांना ताब्यात घेतलं. त्यांची साईनगर, यशवंत प्रोसेसर, जुना नाका चौक परिसरात धिंड काढण्यात आली. तसंच जर्मनी गँगच्या सहा सदस्यांना चोप देण्यात आला. जर्मनी टोळीची धिंड काढल्याचा व्हिडिओ पोलिसांनी व्हायरल केलाय. अशा प्रकारचं कृत्य करू नका, रस्त्यावर वाढदिवस साजरे करू नका असा संदेश देण्यात आलाय. पोलिसांना आव्हान देणारं स्टेटस लावणं आणि रस्त्यात वाढदिवस साजरा करणं जर्मनी टोळीच्या चांगलंच अंगाशी आलंय. कारवाईनंतरच्या व्हायरल व्हिडिओमध्ये जर्मनी गँगची झालेली हालत गुन्हेगारांनी लक्षात घेण्याची गरज आहे.